Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या वैद्यकशास्त्रातील कौमार्य चाचणीचा उल्लेख असलेल्या अभ्यासक्रमाला अखेर वगळण्याचा निर्णय आरोग्य विज्ञान विद्यापीठानं घेतला आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं या चाचणी अभ्यासक्रमाला विरोध करून हा विषय वगळावा अशी मागणी काही वर्षांपूर्वीच केली होती. काही समाजात लग्नापूर्वी कौमार्य चाचणी केली जात होती. या विरोधात लढा देताना अनिससमोर अशा समाजाच्या पंचायती ह्या वैद्यकीय अभ्यासक्रमातील या विषयावर बोट ठेवत असल्याचे अनिसचे मत आहे.
जात पंचायतीचा अभ्यास करताना आमचं असं लक्षात आलं की काही समाजामध्ये कौमार्याची परीक्षा घेतली जाते. तोच अभ्यास करत असताना असंही आमच्या निदर्शनास आलं की आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या एम बी बी एसच्या द्वितीय अभ्यासक्रमामध्ये कौमार्य चाचणीचा उल्लेख आहे. ती जी चाचणी घेतली जाते ते बलात्कारित पीडित महिलेची घेतली जाते, ती अत्यंत निंदनीय अशी आहे आणि ती अशास्त्रीय अशी आहे असा आम्ही दावा केला होता. Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीने याचा पाठपुरावा केला, राज्यपाल आणि कुलगुरू यांच्याकडे मागणी केली, त्यांची बैठक झाली आणि त्यामधून हा अभ्यासक्रमातून हा विषय वगळण्याचे त्यांनी निर्णय जाहीर केलेला आहे. त्या आशयाचं त्यांनी आम्हाला पत्रही दिलेले आहे. वर्धा येथील प्राध्यापक इंद्रजित खांडेकर यांनी याबाबतचा अहवाल आरोग्य विज्ञान विद्यापीठाला दिला होता. त्यांच्या आणि Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संयुक्त प्रयत्नामुळं हा निर्णय झाल्याचा आम्हाला आनंद होत आहे.
एम बी बी एसच्या द्वितीय वर्षाच्या न्यायवैद्यकशास्त्र या विषयाच्या अभ्यासक्रमात टू फिंगर टेस्टचा उल्लेख आहे. त्यानुसार अत्याचार पीडित स्त्रीच्या गुप्तांगाची बोटाने किंवा प्रोबने तपासणी करून तिच्यावर संभोग झाला किंवा नाही ते ठरवले जात असल्याचे नमूद करण्यात आले आहे. स्त्रीच्या कौमार्यपटलाचे माप व योनिमार्गाची लवचिकता याचे परीक्षण केले जाते. मात्र ही चाचणी अवैज्ञानिक व अशास्त्रीय असल्याचा दावा Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केला होता. कौमार्यता हा अत्यंत वैयक्तिक विषय आहे. कौमार्य चाचणीच्या नावाखाली स्त्रीच्या मानवी हक्कांचे उल्लंघन होते. कौमार्य चाचणी ही अवैद्यकीय असल्याचे अनेक तज्ज्ञ डॉक्टरांच्या बोलण्यातून समोर आले आहे.